आज शहाळी पाडलेली आहेत, तर आता काय बनवायचं ते पुढे बघूया. त्याच्या अगोदर आपण आधी शहाळी फोडून घेऊया, त्यातलं पाणी काढूया, मलाई काढून घेऊया, नंतर बघूया काय बनवायचं पुढे. एकदम ताजी ताजी शहाळी आहेत, एकदम फ्रेश झाडावरून पाडलेली. तर आता पाणी नुसतं पिण्यापेक्षा काहीतरी असं खायला बनवूया, असा बेत केला. आज ना Shubhangi Creationsमध्ये आज पायनॅपल आणि कोकोनटची जेली बनवायची आहे. तर आता हे पायनॅपल कापून घेऊया, म्हणजे नंतर मिक्सरला लावता येईल. असं वरचं सालं काढून घ्यायची सगळी आणि नंतर कापायचं त्याला. आता हे कापून घ्यायची बारीक, म्हणजे मिक्सरला लावायची. आता आता हे मिक्सरला लावलं आहे. आता हे गाळून घेऊया पहिलं, म्हणजे त्याच्यात चरचरीत राहणार नाही जेलीमध्ये. आता गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे, शहाळ्याचं पाणी, आणि याच्यामध्ये ना आता 4 चमचे साखर टाकते. आणि आता 2 चमचे अगर अगर पावडर टाकते. 2 फुल नाही भरलेत. आणि हे चांगलं आता उकळ काढूया याला. आता उकळ आलाय ना, आता गॅस बंद करूया. ह्या बाउलमध्ये ते पाणी ओतून घेऊया सगळं. आता हे आहे ना कवळं कवळं शहाळ्याचं मलाई, ती आता कापायची बारीक बारीक आणि त्या आता जेली बनवली ना त्याच्यामध्ये टाकायची. एकदम मस्त लागते, टेस्टी लागते. थोडं कडक आहे, कवळी कवळीच घ्यायची शक्यतो. हे असे टाकूया आणि थंड करायला तर ठेवूया. फ्रीजमध्ये ठेवलं ना तर पटकन थंड होईल. रूम टेम्परेचरवर ठेवायचं झालं तर वेळ जातो.
आता हे पायनॅपलचा ज्यूस आहे ना, हा गरम करून घेऊया. त्याच्यामध्ये ना मी जवळजवळ 5 चमचे साखर टाकली मगाशी मिक्सरला लावतानाच. आणि आता 1 चमचा हा अगर अगर पावडर टाकूया. आणि आता ह्याला पण उकळ घेऊया, चांगलं उकळ घेऊया त्याला. आता हा ज्यूस पण उकळला आहे, आता गॅस बंद करूया. आता हे बघा, हे ना असं थोडं थोडं घट्ट झालं आहे, म्हणजे हाताला चिकटत नाही. आता ह्याच्यावर हा ज्यूस टाकायचा, हळूहळू ओतायचा. आता आपलं हे पायनॅपल कोकोनट जेली तयार आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. पहिले हलवून घेऊया. आता या डिशमध्ये पलटी करूया. झाली आपली जेली तयार झाली. आता कटिंग करून घेऊया. हे पायनॅपल ज्यूस ओतल्यानंतर पण एक तासभर ठेवायचं चांगलं घट्ट होईपर्यंत फ्रीजमध्ये. कशी लागते ती आता आपण खाऊन बघूया. टेस्ट मस्त. त्यात पायनॅपल मिक्स आहे ना, फ्लेवरसाठी छान लागते.